कुंभ राशी ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा सावधान. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशींच्या मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे, तर या महिन्याचा पहिला आठवडा तुमच्यासाठी कोणते गुपित घेऊन येत आहे, तर हे आपण जाणून घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी कमेंटमध्ये लिहा जय शनिदेव आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया कुंभ राशीवाल्यांसाठी हा आठवडा कसा असणार आहे, कोणते संकेत दिसणार आहेत. काही जण गृहप्रवेश करणार, काही जण काही नवीन काम सुरू करणार. काहींच्या बाबतीत फिंगरप्रिंट्स किंवा थंब इम्प्रेशन महत्त्वाच्या ठिकाणी वापरले जाणार आहेत. मनात संभ्रम, गोंधळ राहू शकतो. काही जण नकारात्मक विचारात किंवा व्यसनांमध्ये, दारू, सिगारेट, तंबाखूमध्ये गुंतू शकतात. त्यामुळे स्वतःला सावरायला हवे. ही ऊर्जा ग्रह नक्षत्रांच्या परिणामांमुळे आहे, तुमच्या चुकीमुळे नाही. त्यामुळे सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा, चांगले वाचन करा आणि मनोबल वाढवा. नोकरीत वरिष्ठांकडून, विशेषतः स्त्री वरिष्ठांकडून रागावणूक मिळू शकते. म्हणूनच काम शांतपणे, काळजीपूर्वक करा. टीका आली तरी मनावर घेऊ नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी स्टॉक कमी पडण्याची समस्या निर्माण होऊ शकते. नवीन स्टॉक उशिरा येऊ शकतो किंवा पैशांची अडचण भासू शकते. पण ज्यांचं धान्य, तांदूळ, किराणा सामानाशी संबंध आहे त्यांना विशेष फायदा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी वाचनात मन कमी आणि गेमिंग किंवा बाहेरच्या मनोरंजनात मन जास्त रमू शकते. थिएटर, गेम्स होऊन अशा ठिकाणी वेळ घालवू शकतात. काही जण डायरी लिहायला, कविता किंवा शायरी लिहायला सुरुवात करतील, ज्यामुळे त्यांना मानसिक आधार मिळेल. प्रेमसंबंधामध्ये सिंगल लोक मित्रांसोबत जास्त फिरतील, पण नवा संबंध जोडण्याची शक्यता कमी. आधीपासूनच असलेल्या रिलेशनशिपमध्ये पार्टनर करिअर किंवा इंटरव्ह्यूमध्ये व्यस्त राहतील, त्यामुळे संभाषण कमी होईल. विवाहितांच्या जोडप्यात पाणी किंवा बाथरूमसारख्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण, वादविवाद होऊ शकते. काही जण ब्रेकअप नंतर स्वतःवर लक्ष केंद्रित करतील आणि आम्हाला तुझी गरज नाही अशा भावानेच राहतील. आरोग्याच्या दृष्टीने कानाशी संबंधित समस्या, चक्कर येणे, धूसर दिसणे अशा त्रासाची शक्यता आहे. दुसऱ्यांच्या बोलण्यावर सहज विश्वास ठेवू नका आणि सर्वत्र स्वतःचे गुपित उघड करू नका. आठवड्याची सुरुवात थोडी अवघड असली तरी श्रद्धा, संयम आणि सकारात्मक विचारांचा हा काळ तुम्ही सहज पार करू शकता. ईश्वराकडे प्रार्थना आहे की हा आठवडा तुमच्यासाठी मंगलमय जावो. जय शनिदेव, जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.